जय शिवराय मित्रांनो, आपण पवन लेकला तर एन्जॉय केलंच आहे आणि आजचा आमचा दिवस आम्ही निघालो आहे. शंकराचं मंदिर आहे इथूनच जवळच, खूप पुरातन असं साडेतीनशे वर्षापूर्वीचं शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर आहे. ते आता आमची फॅमिली आम्ही दर्शन घ्यायला चाललो आहे. थोडीशी वाट अवघड आहे, तर बच्चे कंपनी आणि आम्ही थोडं ट्रॅकिंग करूया. चला तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर या. आपल्या सचिनच्या कट्ट्यावर आपल्या शंकर देवाचं मंदिर आहे पुरातन, त्याचं दर्शन घेऊया. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. थोडासा कच्चा रोड आहे, तर बच्चे कंपनी आणि सर्व यंग ब्रिगेडनी विचार केला आहे की आता थोडंसं ट्रॅकिंग करूया. थोडं खालच्या बाजूला पवन लेकच्या जवळच ते शंकराचं मंदिर आहे. वर्षातून फक्त तीनच महिने हे शंकराचं मंदिर पूर्णतः आपल्या लोकांसाठी ओपन असतं. मित्रांनो, हा समोर पाहताय तो आहे आपला पुरातन शंकराचं मंदिर आणि जवळच pavna lake. वर्षाचे नऊ महिने हा पाण्याखाली असतो आणि मार्च, एप्रिल, मे हे तीनच महिने फक्त आपल्याला इथल्या शंकराचं मंदिराचं दर्शन घेता येतं. तर मित्रांनो, संपूर्ण फॅमिली आता इथे आलेली आहे आणि चला महादेवाचं दर्शन घेऊया. इकडे बाबांनी खूप कसरत करून गाडी घेऊन आलेत. मेन रोडपासून खूप आतमध्ये आहे आणि थोडं अडचणीचा रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे. आजूबाजूचा परिसर सुंदर असं वातावरण, छान हवासुद्धा. चला तर मित्रांनो, महादेवाचं दर्शन घेऊया. मित्रांनो, आईसुद्धा सोबत आहे. आपल्या महादेवाचं पुरातन मंदिराचं दर्शन आवते घ्यायचं आहे. या बाजूला सर्व आपले फॅमिली.
मित्रांनो, महादेवाच्या दर्शनाला इथपर्यंत यायचं म्हणजे एक वेगळा अनुभव आणि थोडंसं ॲडव्हेंचरसुद्धा वाटतंय.
चप्पल पण धुतो आम्ही.
मध्ये डोंगराळ भाग मिळाला, तिथून गाडी कसरत करत इथपर्यंत आलो, पुढून चालत आलो. त्यानंतर मागच्या बाजूला मी पाहताय मध्ये थोडं पाण्याचा मार्गसुद्धा. आपल्यासोबत बाबासुद्धा आहेत, आईसुद्धा आहेत, ते सुद्धा हा सर्व ॲडव्हेंचर अनुभवत इथपर्यंत आलेले आहेत. तर चला, आपण आता आलो आहोत. माझ्या मागे तुम्ही पाहताय शंकराचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे पुरातन, त्याचं दर्शन घेऊया. साडेतीनशे वर्षापूर्वीचं दगडांवर दगड रचून बनवलेलं हे पुरातन असं महादेवाचं मंदिर, पवनानगर पवन लेकजवळ.
नाही, थांब जरा.
आणि हा भगवा ध्वज सुद्धा. आजूबाजूला मंदिराचे काही जुने अवशेष सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतील. हा बहुधा मंदिराचा कळस असावा, त्याच्यावर देवांचं असं कोरीव काम, काही जुने अवशेष तरीसुद्धा अजून आपलं अस्तित्व शाबूत ठेवून उभं असे हे शंकराचं मंदिर. आणि सभोवतालचा हा डोंगराळ परिसर आपण पाहत आहात. पावनानगर येथील पवन लेकमधलं पुरातन असं हे शंकराचं मंदिर, महादेवाचं मंदिर. इतरही जवळपासचे पर्यटक आणि भक्तगण इथे दर्शनाला येतच असतात.
हे पण त्या ह्याच्यासारखंच आहे ना, अं, खिद्रापूर सारखं. हा, दगडात दगड लॉक करून केलेलं.
मित्रांनो, तर सुंदर असं मनसोक्त आणि मन प्रसन्न करणारं असं महादेवाचं दर्शन इथे झालेलं आहे. आपण पाहिलं तर पवन पवना नगरी पवन लेकजवळ हे हे श्री शंकराचं महादेवाचं पुरातन असं साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे मंदिर.